एका गावात एक गरीब शेतकरी होता. पाऊस न आल्याने त्याचं शेत उजाड पडलं होतं. कर्जदार रोज दारात येऊन धमक्या द्यायचे. एके रात्री तो शेतकरी निराश होऊन वडाच्या झाडाखाली बसला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्याने विचार केला, आता उद्या पहाटे मी माझं आयुष्य संपवतो. इतक्यात काळोखातून एक विचित्र सावली त्याच्या समोर आली. डोळ्यात जणू ज्वाला. भीतीने शेतकरी थरथर कापू लागला. त्या सावलीनं विचारलं, का रे, एवढा का भिलास का आयुष्य संपवायला निघालास? हे संकट तुला हरवणार का? शेतकरी रडत म्हणाला, आता काय उरलं नाही. माझं घाम, माझं श्रम सगळं वाया गेलं. तेव्हा ती सावली जणू तेजस्वी प्रकाशात बदलली आणि आवाज घुमला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या घामाचा एकही थेंब वाया जाणार नाही. आजचा अंधार संपेल, उद्याचं ऊन तुझ्यासाठी नव्या आशा घेऊन येईल. त्या दिवसापासून शेतकऱ्याने हार मानली नाही. परिश्रम केले आणि काही दिवसांतच त्याचं शेत पुन्हा हिरवं झालं. स्वामी समर्थ सांगतात, संकट कितीही मोठे असली तरी विश्वास मोठा असेल तर प्रत्येक अंधार संपतोच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.